जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज मी येथे नमूद करतो की महानगरपालिका जुचंद्रचे कर्मचारी आणि अधिकारी आपली कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आणि चोख करीत आहेत. कुणीही नगरसेवक नसताना सुद्धा जो तो आपापल्या पद्धतीने आपलं गाव समजून काम करीत आहे. पण प्रसंगी छोट्या पण दुरुस्त करता येतील अशा सामान्य चुका प्रत्येकाकडून होतच असतात. पण या संदर्भात त्या निदर्शनास आणून देण्याचे कार्य मी पत्रकार म्हणून आपल्या सचिन सुभाष Rane जुचंद्र या चॅनलद्वारे करतच असतो. या बाबतीत कोणीही नाराज होण्याचे कारण नाही, कारण मोठी काही दुर्घटना होण्यापूर्वीच मी प्रसंगा सावधानाने सावधगिरी म्हणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही खरेपणाने दाखवत असतो. याचे प्रशासनाला कौतुकच वाटायला हवे, कारण मी ठेच लागण्यापूर्वी तेथे दगड आहे सांभाळून चला अशा रीतीने पत्रकारिता करत असतो. माझी कोणतीही यामध्ये स्वार्थबुद्धी, कपट कारस्थानीपणा कधीच नसतो. जनतेच्या सुखासाठी अहोरात्र विनामूल्य परिश्रम घेणारा पण सुस्वभावी पत्रकार म्हणून माझी ख्याती आहे. कोणी अडला नडला तर त्याला किंवा तिला मदत करायची हाच मुळात माझा स्वभाव आहे. पण त्याचा कोणत्याही मोबदला घ्यायचा नाही की कोणतीही अपेक्षा ठेवायची नाही. या जगामध्ये काही समाजकंटक असतात, त्याप्रमाणे माझ्या बाबतीत कुणी बनण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी माझ्या बापाचं खातो आणि नागरिकांची सेवा करतो. हा मुद्दा आणि हा माझा नियम आयुष्यभर राहील या मताचा मी आहे. त्याचप्रमाणे माझी महानगरपालिका वसई विरार शहर तसेच महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती आहे की जर कोणी आपल्या कामाच्या क्षेत्रात सामान्य कर्मचारी असू दे वा अन्य कोणी अधिकारी असू दे, जर तो कोणाची फसवणूक करत असेल, मग ती जनतेची असू दे वा शासनाची असू दे वा सरकारची असू दे, आपण त्यास निलंबित करण्यात यावे. कारण महानगरपालिका हे एक कुटुंब आहे आणि आम्ही सारे नागरिक यातील सदस्य आहोत. अशा रीतीने सर्वांनी परिवाराप्रमाणे वागले पाहिजे. आज आपल्या कुटुंबाचे पालनपोषण व्हावे म्हणून आज आम्ही सदस्य रोड टॅक्स, घरपट्टी, पाणीपट्टी, शिक्षण कर, दिवाबत्ती कर, घनकचरा, सुका कचरा, ओला कचरा इत्यादी कर भरत आहोत. मग एक कुटुंब म्हणून महानगरपालिकेचे कर्तव्य आहे की आम्हा सदस्यांनी सर्व सुखसोयी कशा प्रकारे मिळतील याचे कर्तव्यपूर्ती म्हणून तरी आम्हाला विनाखड्डेमय सुव्यवस्थित चांगले रस्ते तुम्ही दिले पाहिजे. आमच्या आमच्याकडून हक्काच्या घरांची घरपट्टी घेतली पाहिजे. अनधिकृत घरांवर महानगरपालिकेचा हातोडा अवश्य पडला पाहिजे. पाणीपट्टी आकारताना नागरिकांना पाणी फोर्समध्ये उपलब्ध होत आहे की नाही हे पाहिले पाहिजे. शिक्षण कर आकारताना जर आम्हाला मुलेच नसतील किंवा शाळेतच जात नसतील तर तो शिक्षण कर आकारलेला घेतला जाऊ नये हे पाहिले पाहिजे. दिवाबत्ती कर आकारताना रस्त्याच्या स्ट्रीट लाईट सुव्यवस्थितपणे चालू आहेत की नाही हे पाहिलं पाहिजे. मित्रांनो, लाईट, पाणी, रस्ते, दिवाबत्ती, शिक्षण, आरोग्य सुविधा या व्यतिरिक्त आम्ही पालिकेकडे काहीच मागत नाही, हे जरा पहा ना. मग प्रत्येक डिपार्टमेंट जर आपापल्या अधिकाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना योग्य ते काम आणि त्याचा योग्य तो मोबदला देत असेल तर मग नेमकी अडचण येण्याचे प्रयोजन आहे कुठे आणि प्रयोजन आहे तरी काय? आज या प्रत्येक गोष्टीत त्रुटी झाल्या तर नागरिक रस्त्यावर उतरतात, मग कायदा आणि सुव्यवस्था ढासळली जाते आणि याच गोष्टीचा नेमका फायदा राजकीय नेते मंडळी उचलतात आणि नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेतात. मी म्हणतो, नगरसेवक, आमदार, खासदार यांनी ऑर्डर दिल्यावर काय महानगरपालिका चालणार आहे का? तुम्ही कर वसूल करताना मग तर त्यांचं ऐकून तुम्ही सुविधा देणार आहात का? आज आम्ही महानगरपालिकेला आपला मानतो, ग्रामपंचायतला आपला मानतो, प्रत्येक कामासाठी आम्ही तुमच्याकडे धाव घेतो, मग तुम्ही सुद्धा आम्हाला आपलं मानलं पाहिजे. आणि एक महत्त्वाचं, ग्रामपंचायत असू दे नाहीतर महानगरपालिका असू दे, तुम्ही कुणाकडून राजकीय नेत्यांच्या हातातले खेळणे म्हणून घेऊ नका. तुम्हाला भारतीय संविधानाने वेगळे नियम स्वातंत्र्य दिले आहे, त्याचा वापर करा. जर तुम्हाला काही विनाकारण वाईट बोललं तर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कायद्याचा बडगा उगारा, पण माझ्या गरीब भोळ्या भाबड्या जनतेला न्याय द्या, त्यांना त्रास होईल असे वागू नका. त्याचप्रमाणे अधिक महत्त्वाचे, आजच्या वाढत्या नागरीकरणाच्या कामाचा बोजा माझ्या ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग तसेच महानगर कर्मचारी वर्ग पडत आहे. आजच्या नागरीकरणाचा वाढत्या नागरीकरणाचा बोजा माझ्या महानगरपालिका कर्मचारी वर्गावर पडत आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती करतो की चंद्रपाडा ग्रामपंचायत कर्मचारी वर्गाचा पगार दुप्पट वाढवण्यात यावा. त्याचप्रमाणे महानगरपालिका जुचंद्र कर्मचारी वर्गाचा पगार दुप्पट वाढवण्यात यावा. यामध्ये कॉन्ट्रॅक्टरमध्ये काम करणारे कर्मचारीसुद्धा दुप्पट पगारावर रोजंदारीवर कामास घेण्यात यावे, त्यांना दुप्पट वेतन देण्यात यावं.
त्याचप्रमाणे आता यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यात यावं, त्यांना सर्व प्रकारचे भत्ते व आरोग्य विमा देण्यात यावं. कारण हे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे कर्मचारी परमनंट होण्याच्या आशेने आपली कामं मेहनतीने वर्षानुवर्ष करतात. मग ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता ते सचोटीने कार्य करतात. मग तुम्ही केलेली घाण कचरा उचलतात, तुम्हाला निर्मळ आणि स्वच्छ वातावरणात श्वास घ्यायला मिळेल म्हणून प्रसंगी स्वतःचे आरोग्य धोक्यात घालतात, प्रसंगी स्वतःचे आरोग्यसुद्धा धोक्यात घालतात आणि प्रसंगी आपला जीवसुद्धा धोक्यात घालून ते आपली अविरत परिश्रम घेऊन आपल्याला सेवा देण्याचे कार्य करतात. ज्याप्रमाणे भारतीय नागरिकांचे आयुष्य रक्षण करण्याचे काम भारतीय सेना दल करते, त्याप्रमाणे ग्रामपंचायत चंद्रपाडा कर्मचारी, महानगरपालिका जुचंद्र कर्मचारी आपले प्राण धोक्यात घालून आपली सेवा करीत आहेत, हे लक्षात घेण्याजोगे आहे. त्यामुळे या सर्व कर्मचाऱ्यांचा पगार दुप्पट करण्यात यावा, वेतन दुप्पट करण्यात यावं. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांचे मानधन पण दुप्पट वाढवण्यात यावं. आरोग्य सेविकांचा व कर्मचारींचा पगार दुप्पट करण्यात या करण्यात यावा, मानधन दुप्पट करण्यात यावं, अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे. ज्याप्रमाणे आणि त्याचप्रमाणे हा मुद्दा तसेच हा विषय विधानसभेत घेण्यात यावा हे मी सुचवत आहे. जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.